हे घर आहे शेतावरचं आणि हे शेतं आहेत सगळी. हा ताड, ताड भरपूर झालेत ताड. हे बघा वरती. आणि तो धूर निघतो तिथं राब पेटवला आहे. दोन तोडली, आता परत चालू जातो आणायला. ही बघा, ही शेतं आम्ही लावतो ना, हिरवगार दिसतात. पावसाळ्यातला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता सध्या थोडा गवत झालाय. हे बघा, छोटा छोटा डोंगर, डोंगरात गेलेलो मी आणायला. मी इकडं हा घामागीर भरपूर गरम करतंय. तर आपण आता जाऊया, अजून दोन तीन तोडूया, मग घरी. छोटे छोटे आहेत ना, ते तोडतो मी पटापट. लहान लहान आहेत ते, बांधायला लागतील बोलते. हे बघा, हे हा तोडलेत छोटे छोटे ना. हे कुऱ्हाड माझी, हे घेतली कुऱ्हाड. चला, छोटे तोडतो. छोटे पण तोडतो ना, मोठे पण तोडतो. तर तिथला एक तोडतो. एक, दोन, तीन. सागाचं तर भेटत नाही. तो कसला आहे? तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या आमच्या रानाला ना सेवली भेटत नाही, भेटत नाही, वरती जायला लागते, सेवली भेटत नाही. चला, लाकडं तोडून घेतो.
हे घे ना, मला नाही.
सदर एक. चला, आता सरकुट्या घेतल्या आम्ही. आमची डोकरी आई चालली पुढं ना, मी मागं ना. टेम्पो आहे तिथं पुढं ठेवलेला, फाट्या भरल्यात. आम्ही, आया ना मी शेतावर. फाट्या आणायला, पण फाट्यात नाही, तोडायला पाहिजेत, त्याला टाइम नाही. तोड, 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 तोड. काय? बारीक तो, तो बारीक तो राहून दिस केलं, खरसिंगा लागतील ना, खरसिंगा लागतील. चार तर झालं ना, बस ना. मेढी ना. ती बारीक ती खांड, मोठी जशी ती. तोडाय तोडाय गेली. <laughs> मिळत नाही ना, खंड खंड कर. घायत तर तू तुला सांगला तर लगेच फोन करायला सांगलास तो काय शेतावर येऊन फोन केला असता तर तोडून ठेवते आपले. तर मी इकडं आलो, तर तुम्हाला दाखवतो पुढचा काय भाग. तर मित्रांनो, आत्ता आम्ही घरी आलेलो आहेत. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडलास तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता मी आहे घरी बसलो, घरचा नजारा तुम्हाला दाखवतो. गरीबाला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हे बघा आमचं घर जुना पुराणा. ही भांडी आणि हे असे कपडे आणि ही चारपाई आणि मी बसलो इथे एक हे चारपाई, इथे एक खोली आहे. गरीबाचं घर बाबा. सबस्क्राईब करा. आणि मी इथं झोपलो. हा, थकलो. शेतात जाऊन आलो ना, बरेच बरेच दिवसांनी गेलो ना का थकवा येतोय. तर मित्रांनो, आता एवढाच व्हिडिओ. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या.